आणि पुण्यातनं महत्वाची बातमी समोर येते. बाणेरच्या खेडकरांच्या घरी पोलीस दाखल झालेत. नवी मुंबईतल्या रबाळे पोलिसांचं पथक हे खेडकरांच्या घरी दाखल झाले. खेडकर दाम्पत्य गेल्या तीन दिवसांपासून बेपत्ता आहे. खेडकर कुटुंब गायब आहे. मात्र NDTV मराठीची ही शोध मोहीम सुरू आहे. बाणेरच्या नॅशनल हाऊसिंग सोसायटीमध्ये खेडकरांचा बंगला आहे, मात्र तिथून हे तिघे जण गायब आहेत. यापूर्वी आपण पाहिलेलं होतं नवी मुंबईमध्ये घडलेल्या घटनेनंतर इथल्या एकाला डांबून घरामध्ये ठेवण्यात आलेलं होतं आणि त्यानंतरच पोलिसांना इथे दाखल व्हावं लागलं. पोलिसांनी नोटीस लावली, ती सुद्धा नोटीस इथून फाडण्यात आलेली होती. अधिक माहिती घेऊयात अविनाश पवार यांच्याकडनं. अविनाश, काय सध्याचे अपडेट्स?
प्रज्ञा, आपण पाहतो आहोत की आज सकाळी साडे अकरा वाजता साधारणतः पोलीस या मनोरमा खेडकरच्या घराबाहेर पोहोचले. रबाळे पोलीस आणि चतुर्शृंगी पोलीस स्टेशन अशी संयुक्त कारवाई ही सुरू झाली. आता देखील या ठिकाणी हे जे घर आहे एकशे बारा नंबरचं नॅशनल हाऊसिंग सोसायटी मधलं, या ठिकाणी अद्यापही ही सगळी कारवाई सुरू असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलीस आतमध्ये जाऊन कसून तपासणी करतायत. या बंगल्यामध्ये, मनोरमा खेडकरच्या बंगल्यामध्ये मनोरमा खेडकर, दिलीप खेडकर यांच्यासह pooja khedkar देखील वास्तव्य करत असल्याची माहिती मिळालेली आहे. मात्र या बाबतीत आता जी काही कसून तपासणी सुरू आहे त्या दरम्यान इथे जे काही कर्मचारी आहेत त्यांना बाहेर जाऊ दिलं जात नाही असं देखील चित्र आहे. कारण आत्ताच आपण इथे एक कर्मचारी आला, त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला बाहेर जाऊ दिलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे इथे जे वकील आहेत खेडकरांचे त्यांना सोबत घेऊन ही संपूर्ण तपासणी केली गेलेली आहे. ही सर्वात मोठी अपडेट आहे की खेडकरांचे जे वकील आहेत ते या ठिकाणी पोहोचले होते आणि त्यांच्या समोरच ही सगळी कसून तपासणी केलेली आहे. त्याच्यामुळे खेडकर कुटुंबियांच्या या बंगल्यामधल्या ज्या खाजगी वस्तू असतील किंवा ट्रेझरी असतील किंवा इतरही सगळ्या गोष्टींची कसून तपासणी सुरू आहे. साडे अकरा वाजल्यापासून ही तपासणी सुरू आहे. अद्यापही इथे आतमध्येच आहेत, अजूनही ही तपासणी सुरू आहे. त्याच्यामुळे याला किती वेळ लागेल हे आता सांगू शकत नाही. आपण सातत्याने संपर्कात आहोत पोलिसांच्या. आतमध्ये अजून काही वस्तू आढळल्यात का? मात्र रबाळे पोलीस आत्ताच दरम्यानच्या काळामध्ये थोडेसे बाहेर आले होते, त्यांच्याशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी सांगितलं की चतुर्शृंगी पोलीस स्टेशन आतमध्ये कारवाई करत आहे, संपूर्ण तपासणी करून घेत आहे आणि जी काही जे कामगार आहेत त्यांच्याकडून संपूर्ण माहिती घेत आहेत. याच्या अगोदर pooja khedkar यांचा एक मोबाईल सापडलेला होता, त्यामध्ये लास्ट लोक लास्ट जो कॉल होता तो वकिलांचा होता. त्या दृष्टिकोनातून वकिलांना काही विचारणा केली गेली आहे का, वकिलांकडून काही माहिती घेतली आहे का, हे देखील पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. तूर्त तरी अजूनही या बाणेरच्या खेडकरांच्या बंगल्यामध्ये पोलीस तपास घेत आहेत आणि हे जे खेडकर कुटुंबीय आहे त्यांचा तपास हा केवळ इथेच नाही तर ते ज्या ज्या ठिकाणी जाण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी देखील पोलीस घेताना दिसत आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, तूर्त धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी अविनाश.